नाही सापड आता म्हणजे एक तर जो वाईट आहे दुर्दैवी आहे आणि तुम्ही किती त्याच्यावर जरी हे केलं तरी शेवटी अशा प्रकारची लोक समाजामध्ये असं काहीतरी कृत्य करून फिरणं हे चुकीचंच आहे आणि खरं म्हणजे त्या आरोपीचं हे झालं असेल तर नक्कीच मला माहिती आहे की पोलीस यंत्रणा ही आपली सक्षम आहे आणि पोलीस यंत्रणा नक्कीच जे काही असेल आता मध्ये पण तिथं त्या काय त्या घाटामध्ये बोगदेव घाटामध्ये पण तिथल्या हा मग एक नव काय मुलगा मुलगी होती त्यांच्यावर काय हे झालं लगेच आरोपींनी मधी आरोपी, आरोपी कळाले नसताना पण सगळं टॉवर ब्युअर सगळे लोकेशन करून हो ते आरोपी पुणे पोलिसांनी हुडकून काढले तिथं तर मला माझ्या माहितीनं फार काही डिटेल्स पण मिळाल्या नव्हत्या पण तरी हुडकून काढले आता इथं तर आरोपीची ओळख पटलेली आहे आज मी सकाळी वर्तमानपत्र बघत होतो त्याच्यात मा फोटो पण आलेला आहे वर्तमानपत्रातच फोटो होते तेव्हा नक्कीच लवकरात लवकर आरोपी थोडं लपून बसला असेल पण लवकरात लवकर आरोपी सापडत नाही कशोरटकर नावाच्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही उद्गार काढलेले आहेत धमक्या दिलेल्या आहेत लोकांना आपण कशा पद्धतीने इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजबद्दल महाराष्ट्रात कशा पद्धतीनं वक्तव्य करणाऱ्या लोकांबद्दल आता मागं पण हा विषय एकदा इतावत्यावर झाला होता की ही ही एक फॅशन झाली मी किंवा स्वतःचं नाव म्हणजे पब्लिसिटी होण्यासाठी कशी पण असू दे चांगली असू दे वाईट असू दे तर कुठल्या जर महापुरुषावर काहीतरी आपण बोललो वादग्रस्त बोललो की आपोआप पब्लिसिटीमध्ये आणि आपोआप आपण टी व्हीवर आणि ही एक असल्या लोकांनाही झाले ज्यांना कशातनंच काही साध्य होत नाही मग कुठं छत्रपतींवर बोला कुठं संभाजी महाराजांवर बोला काहीतरी इतिहास जुना जो आहे तो बाहेर काढायचा तो मोडून तोडून पुढं मांडायचा लोकांच्या पुढं आणि त्याला कुठले तरी वेगळेच ह्याचे दुजोरे द्यायचे आणि मग हे सगळे ही एक फॅशन झाली आता ह्याच्यावर एक आहे की कुणावर तरी कडक कार्यवाही होऊन एक उदाहरण झालं पाहिजे की हे प्रकार छत्रपती शिवाजी महाराज असू देत संभाजी महाराज असू देत नाहीतर देशाच्या स्वातंत्र्यामध्ये दे, असणारे सर्व महापुरुष असू देत ह्यांच्यावर आपण बोललं की कार्यवाही कडक होती हे एक उदाहरण <coughs> आट, तर झालं पाहिजे आणि त्यांना जे काही असेल त्यांना थोडे दिवस जेल असेल किंवा अटक तर करणं अटक तर होतीच पण जरा जेल वेलमध्ये बसले कारण काय होतं लगेच कोर्टात हजर केले की कोर्ट त्या म्हणजे काय फार न घेता त्यांना जामीन देऊन टाकतं मग कायदा थोडा असा पाहिजे किंवा अजामीन पात्र असला तरी चार दोन दिवस जरा जेलमध्ये बसले ही अशी लोक जी कुणी काही बोलतं तर मग जरा अद्दल गडल किंवा जेलचं काय तिथला हाल अवाल आहे तो पण या लोकांना कळ कर, म्हणजे बाहेर आल्यावर त्याच्यावर पण जरा बोलू, देना दे बोलू था था ना मग त्यांनी आधी जेलला जाऊन येऊ दे मग बोलू देत नाही कायद्याचं महापुरुषांच्या बद्दल जसं आता शक्ती कायद्याचं म्हटलं आपण तसं प्रक्रिया चालू आहे शेवटी कायदा आणत असताना त्याच्यातनं परत पळवाटा निघू नये हा हे <laughs> लक्ष ठेवायला लागतं त्यामुळं थोडं कायदा आणण्याच्या दृष्टीनं जे काही सगळीकडनं तो ज्याला आपण काय म्हणायचं वॉटर टाईट म्हणतो असा कायदा असला पाहिजे की ज्याच्यातनं आरोपीला शेवटी सुटता आलं नाही पाहिजे नाही तर कायदा आला आणि त्याला पळवाटा असल्या तर त्या पळवाटांचा वापर करून कायदा यायच्या आधी जे जे असे आरोपी असतात ते त्याचा अभ्यास करून आधीच बसलेले असतात तेव्हा मग कायदा आल्या आल्या त्यातनं पळवाटा उडकून ठेवतात आणि बाहेर पडायचं सगळं प्लॅनिंग करतात तर मग कायदा हा शिक्षा झाली पाहिजे असा कायदा नक्की दोन्हीच्या बाबतीत